नमस्कार, मी वैशाली. वैशालीच रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे आलू पराठा.
पराठा करण्यासाठी सर्वात आधी आपण पराठ्याचं पीठ मळून घेणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ घेऊन झाल्यावर त्यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं. मी इथे तूप घातलेलं आहे. तुम्हाला तेल पाहिजे असेल तर तुम्ही तेलही घालू शकता. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण ते मळून देखील घेणार आहोत. पीठ मळताना मात्र ते घट्ट मळून घ्यायचं. इथे आपलं पीठ छान घट्ट मळून तयार आहे. आता आपण हे पीठ जास्तीत जास्त दहा मिनिटं झाकून ठेवूया. आता आपण पाहणार आहोत आलू पराठ्यासाठी लागणारं पूर्ण साहित्य. इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घेताना तो अगदी बारीकच चिरून घ्यायचा. जर आपण कांदा जाडसर चिरून घेतला तर आपले पराठे लाटताना ते फाटण्याची शक्यता असते. धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर, तिखट, आमचूर पावडर आणि काळं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, सात ते आठ बारीक चिरलेला लसूण, थोडंसं अद्रक देखील मी बारीक चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीरीचे बारीक चिरलेले देठ, दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. इथे मी लसूण, अद्रक आणि मिरची, त्याचबरोबर कोथिंबीरीचे बारीक चिरून घेतलेले देठ खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्हाला जर हे मिक्सरला लावून घ्यायचे असतील तर तुम्ही तसेही घेऊ शकता. इथे मी आपण घेतलेलं सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये छान कुटून देखील घेतलेलं आहे. इथे मी आपण उकडून घेतलेले सर्व बटाटे छान स्मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालून घेणार आहोत. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अद्रक लसूण मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेला कांदा देखील. यामध्ये आपण थोडंसं काळं मीठ देखील घातलेलं आहे, त्यामुळे साधं मीठ घालताना अगदी थोडंसं घालून घ्यायचं.
इथे आपलं मिश्रण जे आहे ते छान घट्ट तयार झालेलं आहे, अजिबात चिकट नाही आहे. कांदा आणि मीठ ॲड केल्यावर हे मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण कांद्याला आणि मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे आपले जे पराठे आहेत ते व्यवस्थित लाटले जात नाहीत. तुम्हाला जर सकाळी टिफिनला मुलांना आलू पराठा द्यायचा असेल तर तर तुम्ही असं फिलिंग करून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, पण त्यामध्ये कांदा, काळं मीठ आणि साधं मीठ हे मिक्स नाही करायचं, ते तुम्ही सकाळी मिक्स करू शकता, कारण कांद्याला आणि मिठाला पाणी सुटतं. इथे आपल्या पिठाला देखील दहा मिनिटं झालेली आहेत. इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. इथे आपल्या गोळ्याची छान वाटी करून झालेली आहे. मी जेवढा पिठाचा गोळा घेतला होता तितकाच फिलिंगचाही गोळा घेतलेला आहे. व्यवस्थित या वाटीमध्ये ठेवून घ्यायचा आणि हळूहळू वरवर आणायचं. पुन्हा मी इथे हे प्रेस केलेलं आहे. इथे मी आपल्या गोळ्याला व्यवस्थित पीठ देखील लावून घेतलेलं आहे. पीठ लावून झाल्यावर जितका हाताने प्रेस करून घेता येईल तितका प्रेस करून घ्यायचा. आता मी हा गोळा हलक्या हाताने लाटणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला पराठा छान लाटून झालेला आहे. मी इथे एक साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. आता या पॅनवर आपला पराठा जो आहे तो मी घालून घेणार आहे. आपला पराठा वरून असा झाला की साईडला घ्यायचा आणि असा परतून देखील घ्यायचा. पुन्हा पराठा आपला एक साईडला घ्यायचा आणि पलटी मारून घ्यायचा. आता यावर तूप घालून घ्यायचं. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तेलही लावू शकता.
पराठा शेकवताना मात्र गॅसची जी आपली फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. इथे आपला पराठा छान शेकून झालेला आहे. मी इथे आणखीन एक गोळा करून घेतलेला आहे. इथे आपली पुन्हा एकदा छान वाटी करून झालेली आहे. तुमच्याही पिठाची छान वाटी येणार जर तुम्ही पीठ घट्ट मळलं असेल तर, आणि तुमचेही पराठे अजिबात फाटणार नाहीत. मी यामध्ये फिलिंग भरून घेतलेली आहे. जसं आपण आधीच्या पराठ्यासाठी केलं त्याचप्रमाणे एक्स्ट्रा पीठ काढायचं नाही, असं प्रेस करून घ्यायचं. जितका गोळा छान असा थापून घेता येईल ती तितका थापून घ्यायचा आणि हलक्या हाताने पुन्हा आपला जो गोळा आहे तो छान लाटून घ्यायचा. तर दोन्ही साईडने आपला पराठा छान लाटून झालेला आहे. इथे आपला पराठा शेकलेला आहे. पुन्हा एक साईडला बाजूला घ्यायचा आणि आपला पराठा असा उलटून घ्यायचा. इथे आपला पराठा दोन्ही साईडने छान शेकलेला आहे. गॅसची फ्लेम लो करून आपला पराठा काढून घ्यायचा. इथे आपले सगळे पराठे जे आहेत ते करून झालेले आहेत.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.